नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. श्री सद्गुरू संत मुकुंद महाराज व श्री सद्गुरू संत दत्तुबुवा महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान म्हणजे आज पाच जुलै रोजी होतंय आणि आजचं प्रस्थान आ, इथून जाधव मळ्याला पा पालखी जाते. जाधव मळ्यामध्ये आज संध्याकाळचा मुक्काम असतो. उद्या सकाळी तिथून पालखी निघते. गाव दर्शन सगळीकडे गाव फेरी होते. त्यानंतर आमचं ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर मंदिरामध्ये अ, पालखीचा मुक्काम राहतो. आज पाच जुलै, आज बाबांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे आणि आज पहिलंच जेवण आमच्या गावचे सुपुत्र शिवाजी ज्ञानो पाटील म्हणजे आमचे भाऊ हे दरवर्षी पालखीला जेवण देतात. आपण भाऊंच्याच तोंडातून ऐकूया की भाऊसनी बाबांचा ब- बाबांची महती कशी वाटते.
बाबांनी आजपर्यंत मला कुठलीही गोष्ट काही कमी केलेली नाही आणि इथनं पुढं सुद्धा माझ्या प्रपंचात अशीच भरभराट राहू, मला सेवा बाबांची सेवा करायची कायम दरसाल संधी मिळो, हेच होय.
तर आता आपण सगळे बघताय की अतिशय सुंदर असं जेवण असतं आपल्या दिंडीला आणि आपल्या दिंडीची खास करून सर्व भाविक भक्तांचे आपले सेवेकरी अतिशय छान व्यवस्था करतात आणि खूप काळजी घेतात. तेव्हा पाहायला विसरायचं नाही आपल्या भक्तीसागर श्री मुकुंद महाराज यूट्यूब चॅनलवर. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करून घ्या, कारण जोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करत नाही, बेल आयकॉन वाजवत नाही, तोपर्यंत आपल्या दिंडीचे वारीचे तुम्हाला व्हिडिओ पाहता येणार नाही. तेव्हा रामकृष्ण हरी.
तुझ्या गुरु सखा तुझ गुरु सखा तुझ विना, गुरु सखा तुझ.
जाऊ पाहे माझा प्राण, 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 जाऊ पाहे माझा प्राण. गुरु सखा तुझ विना, गुरु सखा तुझ विना, गुरु सखा तुझ विना, गुरु सखा तुझ विना. का हो कठीण केले मरण, का हो कठीण केले मरण, पाहे नेत्र उघडून, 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 गुरु सखा तुझ विना, गुरु सखा सखा तुझ विना, गुरु सखा तुझ विना, गुरु सखा तुझ विना. आता कृपेने दिनवगळे हा, तुझ्या कृपेने दिनवगळे हा, करणे तो भजना गौरी गो तुझा गजवदना, गो तुझा गजवदना, वंदितो तुझा गजवदना. सिंदूर वदना तुझ तो दर्शन दे मजला. सुखकारक तुझे दुःख विदारक तारिक सकरा. विघ्न विनाशक म्हणते तुझला, विघ्न विनाशक म्हणते तुझला, तू आमची प्रेरणा.
चंद्रभागा चंद्रभागे चंद्रभागे.